तर नमस्कार, माझे नाव अक्षय पुंडलिक शेजवळ, राहणार तिसगाव. तर आता तुम्ही बघू शकता, हा नानासाहेब पर्पलचा प्लॉट आहे. याचा आता 110 दिवस कंप्लीट झालेले आहे. तर या ठिकाणी आम्ही Ekhande ॲग्रोचं Seltox (CPPU) आणि Hiber हे डीपसाठी एकरी 1 लिटर घेतलेलं आहे. त्याचे रिझल्ट तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला समोर दिसतच असेल की Seltox (CPPU) आम्ही वापरलेलं आहे, त्याच्यासोबत Hiber घेतलेलं आहे डिपिंगसाठी एकरी 1-1 लिटर. त्यानंतर त्याचे फायदे सांगायचे असे झाले तर आम्हाला खूप चांगली सेटिंग झाली, साईज झाली, लस्टर आलं. तर तुम्ही बघू शकता, सेटिंग वगैरे एकदम व्यवस्थित झाली आणि फुगवण व्यवस्थित झाली. तरी मला सर्व शेतकरींना विनंती आहे का तुम्ही एकदा Ekhande ॲग्रोचे हे दोन प्रोडक्ट वापरून बघा.
बळ धावजी.